तर मित्रांनो नमस्कार, kokan vaibhav या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी वैभव तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो मी आत्ता आलेलो आहे कर्नाटक बाउंड्रीजवळ, गोव्यामध्ये फिरण्यासाठी आलेलो. तर तांबडी सुर्ला इथे मी आत्ता आलेलो आहे. श्री भगवान शंकरांचं मंदिर आहे इथे. मी तुम्हाला दाखवतो तांबडी सुर्ला मंदिर गोवा मधलं कसं आहे ते. कर्नाटकच्या बाउंड्रीपासून जवळच असलेलं मित्रांनो हे मंदिर आहे तांबडी सुर्ला. या ठिकाणी अभयारण्य आहे, त्यामुळे जंगल बघताय तुम्ही किती छान जंगल आहे आजूबाजूला.
मंदिराचा बोर्ड इथे लागलेला आहे, mahadev mandir तांबडी सुर्ला. आतमध्ये जाण्याची आणि बाहेर येण्याची वेळ लिहिलेली आहे इथे. जवळच मंदिरापासून जवळच हा मित्रांनो ओढा आहे, ओढा किंवा नदी, याला बारमाही पाणी असतं. आता आम्ही विचारलं तर बघताय मंदिराच्या बाजूला असणारा तलाव किंवा नदी याच्यामुळं खरं तर त्या परिसराला सौंदर्य प्राप्त होतं आणि तसंच काहीसे इथं झालेलं आहे.
नदी आहे छोटीशी मित्रांनो. बघा सुंदर अशी पायवाट केलेली आहे. इथून गाडी तिथेच लावायला लागते आणि इथून चालत जायला आहे. आणि खूप सुंदर असं रस्ता केलेला आहे दगडांचा आणि आजूबाजूला झाडं आहेत आणि समोर मंदिर दिसतंय आपल्याला. तर मित्रांनो आम्ही चाललेलो आहोत आता मंदिरामध्ये. तर महेश आहे, श्रीपाद आहे. तर मित्रांनो आम्ही सगळे मित्र आलेलो आहोत फिरण्यासाठी आणि आता आम्ही आलेलो आहोत तांबडी सुर्ला मंदिर येथे. माझ्यासोबत मित्र आहेत, महेश आहे, श्रीपाद आहे, समीर आहे आणि माझे प्रथमेश आहे. तर आता तुम्हाला दाखवतो मित्रांनो तांबडी सुर्ला श्री भगवान शंकरांचं मंदिर आहे, बघूया आपण.
मंदिराच्या गेटवरतीच मंदिराचा माहिती फलक लावण्यात आलेला आहे आणि समोर आहे हे शंकर महादेवांचं तांबडी सुर्ला मंदिर. मंदिराच्या आजूबाजूला सुंदर असा बगीचा केलेला आहे. पावसाचं वातावरण आहे, पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. वातावरण बघताय तुम्ही, खूप सुंदर आहे. संपूर्णपणे काळ्या पाषाणातलं हे मंदिर आपण बघतोय. गोवापासून 65 किलोमीटर अंतरावरती कर्नाटक बाउंड्रीजवळ हे मंदिर आहे.
मेन गोवापासून जरी 65 किलोमीटरवरती हे मंदिर असलं तरी जवळपास दूधसागर धबधबा आहे आणि इथं अभयारण्य आहे. या मंदिराच्या जवळचा हा जो परिसर आहे तो पूर्ण, त्यामुळे पर्यटक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भेट देत असतात. आपण आलेलो आहोत मंदिरामध्ये. नेहमीप्रमाणे श्री गणेशाची मूर्ती आहे प्रवेशद्वारावरती आणि आपण बघतोय आपण शिवलिंग आहे. तांबडी सुर्ला महादेवाचं हे शिवलिंग आहे. गाभारा आहे. गाभाऱ्याच्या बाहेर काही वेलघर ठेवलेले आहेत जुने आणि बघताय तुम्ही काळ्या पाषाणाचं बांधकाम आहे पूर्ण. पोर्तुगीज ज्यावेळेस गोव्यामध्ये आले होते तर त्यांनी या ठिकाणी काही मंदिरांची तोडफोड केली होती गोव्यातील. या मंदिरात सुद्धा तोडफोड केलेली दिसते आहे, पण मंदिराचा खूपसा भाग हा चांगल्या प्रकारे अस्तित्वात असल्याचा दिसतोय आता. या ठिकाणी सुद्धा गणपती बाप्पांची मूर्ती आहे. या इकडे नागदेवताची मूर्ती आहे. इथे सुद्धा नागदेवताची मूर्ती आहे. मंदिराच्या दुसऱ्या बाजूलाच श्री विष्णूंची मूर्ती आहे आणि या साईडला इकडे लक्ष्मीची मूर्ती आहे. इथे सुद्धा नागदेवतेची मूर्ती आहे. मंदिराचं बांधकाम हे 13व्या शतकातील आहे. कदंबा यादव काळातील बांधकाम आहे हे. मंदिराच्या घुमटाला आणि खांबाला सुद्धा छान नक्षीकाम केलेलं आहे.
मंदिराचा परिसर खूपच छान आहे, खूपच सुसज्ज आहे. आणि जर मित्रांनो कधी या ठिकाणी गोवा फिरण्यासाठी जर तुम्ही आलात तर नक्कीच या मंदिराला भेट द्या. मेन गोवापासून 65 किलोमीटर अंतरावरती कर्नाटक बाउंड्रीजवळ हे मंदिर आहे. मंदिराच्या जवळ आल्यावर तुम्हाला एक वेगळाच सुखद अनुभव मिळतो, एक प्रसन्न वातावरण अनुभवायला मिळतं. तर नक्कीच भेट द्या या मंदिराला. मित्रांनो, गोवा राज्यामधलं हे तांबडी सुर्ला श्री शंकर महादेवांच्या मंदिराचा व्हिडिओ मी आज तुम्हाला दाखवलेला आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.